नमस्कार, मी Rahul Kulkarni. रोज सकाळी सरकारला महत्त्वाचे प्रश्न विचारणारे रोहित पवार हे पार्थ पवार यांच्या प्रकरणामध्ये कसे काही बोलत नाहीत असा प्रश्न महाराष्ट्रात पडलाच होता. पण ते 2-3 दिवसानंतर का असेना बोलले आणि त्यांनी खरोखरच काही व्हॅलिड प्रश्न उपस्थित केलेत आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगाने त्याची चर्चा तर व्हायलाच हवी. ते असं म्हणाले की फडणवीसांच्या जवळच्यावर कारवाई नाही, पार्थवर मात्र सुपरफास्ट ॲक्शन. सिडको घोटाळ्यावरती सरकारचं मौन आहे आणि मग त्यांनी बरेच सगळे घोटाळ्यांचे तपशीलच दिले, which is true की अनेक सगळे घोटाळे विरोधी पक्षांनी मांडले, त्या घोटाळ्यावरती फारसं काही कॉन्क्रीट होताना दिसत नाहीये असं त्यांचं मत आहे. आता त्यांचा बोलण्याचा भाग असा दिसतोय मला की राज्यात मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या व्यक्तीवर कारवाई होत नाही, पण ज्यांचा राजकीय गेम करायचा आहे त्यांच्यावर मात्र कारवाई होते. सरकारच्या एका विभागानं सांगून सुद्धा मी समोर आणलेल्या सिडको घोटाळ्याप्रकरणी कारवाई झाली नाही, पण पार्थ पवार यांच्या प्रकरणी सुपरफास्ट कारवाई केली जात आहे. असा भेदभाव न करता कारवाई करण्यात यावी असं राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणणं आहे, असं त्यांचं मत आहे. ह्यातले काही भाग हे सकृतदर्शनी, म्हणजे चर्चा अशी आहे की ज्या पद्धतीनं हे प्रकरण समोर आलं, बघा आधी काय क्रोनॉलॉजी आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत श्री मुरलीधर मोहोळ यांचं एक प्रकरण चर्चेत आलं, ते जैन बोर्डिंग संदर्भामध्ये होतं आणि त्याचबरोबर एक कम्युनिटी तिथे आहे. ते प्रकरण असं थोडंसं विरतंय असं वाटत असताना हे प्रकरण श्री अजित पवार यांचं बाहेर आलं. आता त्या प्रकरणामध्ये दिसतं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे फॉलोअर्स आहेत, अख्खा महाराष्ट्र त्यांचा फॉलोअर्स आहे, परंतु शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि मग दलितांची महारवतनाची जमीन हडपायची, ही जी लाईन विरोधी पक्षाने आणली त्याला ती पूरक गोष्ट घडली. इकडे जैन, इकडे महार कम्युनिटी. आणि म्हणून चर्चा अशी आहे की तो जो कुबड्यांचा संदर्भ दिला की आता आपल्याला कुबड्यांची गरज नाही, तो संदर्भ रोहित पवारांनी पण वापरला. आपल्याला स्वबळावरती सत्ता आणायची आहे आणि म्हणून भविष्यामध्ये कुणाचीही आधाराची गरज पडू नये, त्याची मुळापासूनच अडचण व्हावी अशा दृष्टीनं हे सगळं चाललं आहे वगैरे अशी चर्चा आहे. तो धागा रोहित पवारांनी पकडला. पण पुढं जे ते म्हणाले की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांनी श्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या काही लोकांची प्रकरणं सांगितली वगैरे असं त्यांचं मत आहे. सिडकोच्या प्रकरणामध्ये श्री संजय शिरसाट हे संशयाच्या भोवऱ्यात आहेत. काल आणखीन एक मंत्री असलेले परिवहन मंत्री, त्यांचंही जमिनीचं सगळं प्रकरण बाहेर आलं. तर त्यांचं असं मत आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये हे कसं नाही झालं. एक दोन तीन गोष्टीचा फरक मूळतः लक्षात घेतला पाहिजे. एक असं आहे की दोन वाईट गोष्टींची तुलना करून ही गोष्ट वाईट होती पण त्यातल्या त्यात ही वाईट नव्हती, हे काही लॉजिकली बरोबर नाही. म्हणजे 2 + 2 cannot be 4 in politics at least, or even म्हणजे दोन गोष्टी वाईट आहेत आणि म्हणून त्यातली एक चांगली वाईट निवडा असं होऊ शकत नाही. दुसरं, पार्थ पवार यांच्या प्रकरणामध्ये डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट आहे. मूळ ज्या वेळेला मुरलीधर मोहोळ यांचं प्रकरण बघितलं तर there is a no direct involvement of मुरलीधर मोहोळ, हेरसे असणार असं जी चर्चा होती की ज्या गतीनं सगळी प्रशासकीय यंत्रणा हलली आणि त्यातनं तो जो गोखलेंनी तो प्लॉट घेतला तर ते कुठल्या तरी इन्फ्लुएन्शियल पॉवरशिवाय ते झालेलं नाही, सकृतदर्शनी दिसत आहे. पण तिथे मुरलीधर मोहोळ यांची डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट नाही, इथे पार्थ पवार यांची डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट आहे. पार्थ पवार यांचं डायरेक्ट तिथे नाव आहे. हा मूळ फरक आहे. राहिला प्रश्न रोहित पवार यांच्या पुढच्या आरोपाचा, ते असं म्हणाले की एकनाथ शिंदे यांची गरज भाजपच्या सर्व नेत्यांना मुंबई निवडणुकीसाठी आहे. मुंबईची निवडणूक संपली की एकनाथ शिंदे यांना टार्गेट केलं जाईल, त्यांना पूर्णपणे राजकीयदृष्ट्या संपवण्याचा प्रयत्न केला जाईल, त्यांच्या ठाण्यामध्ये सुद्धा त्यांना नीट राजकारण करू दिलं जाणार नाही. जो व्यक्ती चुकीचा आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. सिडकोचं प्रकरण असो, नवी मुंबईतील खडीचं प्रकरण असो किंवा नाशिकमधील जमिनीचं प्रकरण असो, शिरसाट यांच्या MIDCचा मुद्दा असो, असे अनेक मुद्दे आहेत की ज्या काही सरकारी जमिनी आहेत किंवा कुळाच्या जमिनी आहेत, कुणाच्या नावाने होत नाही, त्यावर ज्यांनी त्यांनी ताबा घेतला आहे अशा सर्वावरती कारवाई व्हायला हवी, जी होत नाही. आणि हे दिसतं आहे की आरोप होत आहेत सगळ्या पद्धतीनं, पण कारवाई होताना दिसत नाही. आता ज्यांच्यावर आरोप झाले त्या श्री धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. दुसरे जे वादग्रस्त विधानामुळं बदनाम झाले ते माणिकराव कोकाटे, ते त्यांचं खातं बदललं गेलं. पण याच्यामध्ये जी कॉन्क्रीट ज्याला आपण म्हणतो की भ्रष्टाचाराचा आरोप झाला आणि त्याच्यावरती कारवाई झाली मंत्र्यांच्याबद्दल, ते खरोखरच रोहित पवार यांचं जे म्हणणं आहे तसं होताना दिसत नाहीये, हे तर महाराष्ट्र बघतोच आहे. पुढे त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या सगळ्या कारवाईमध्ये जो भेदभाव केला जातो आहे तो भेदभाव करणं काही बरोबर नाही आणि तो संदर्भ त्यांनी तो अमित शहा यांच्या सगळ्या प्रकरणाशी जोडला. मी आधी म्हणालो तसं या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री त्यांचं जे काही म्हणणं आहे ते मांडतील, त्याचं आपण विश्लेषण करूच. एक ह्या सगळ्या प्रकरणात गोष्ट काय झाली असेल तर ज्या पद्धतीनं रोहित पवार यांनी 2-3 दिवस घेतले ह्या सगळ्या प्रकरणावर बोलायला, किंवा सुप्रिया सुळे यांनी थेटच पार्थ पवारची आत्या म्हणून पाठराखण केली अशी पक्षात चर्चा सुरू झाली. त्याच्यातनं एकच झालं, ते म्हणजे बाकी काही असो, त्यांचे कितीही राजकीय मतभेद असो, पण जेव्हा कुटुंबावरती गोष्ट येते त्यावेळेला सगळे पवार एकत्रित येतात. मग ती भ्रष्टाचाराचे आरोप असू दे किंवा निवडणूक असू दे. तुम्हाला आठवत असेल आणि आपली सगळ्यांची मेमरी तेवढी चांगली आहे की राम शिंदे यांचं काय मत आहे की त्यांच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांनी अप्रत्यक्षपणे मदत केली ती रोहित पवारांना. आणि कोल्हापूरच्या कार्यक्रमामध्ये ज्यावेळेला अजित पवार यांच्या पक्षातल्या सगळ्या गोष्टीबद्दल रोहित पवार बोलले त्यावेळेला जाहीरपणे अजित पवार म्हणाले की जर भावकीनं तुझ्याकडे लक्ष नसतं ठेवलं तर तू निवडून आला असता का? हे काय द्योतक आहे? तर शेवटी राजकारणात असणं, टिकणं, राहणं आणि पुढच्या वाटचालीमध्ये कुटुंबानी एकमेकाला मदत करणं असा तो दृष्टिकोन दिसतो. त्यामुळं ह्या सगळ्या प्रकरणात काय संदेश महाराष्ट्रामध्ये गेला असेल तो तो हा आहे की राजकीयदृष्ट्या कितीही मतभेद, कितीही पक्ष फडाफोडी झालेली असली तरी शेवटी पवार हे एकच आहेत. आणि पवार हे भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये कथित जे आरोप होतात त्याच्यामध्ये एक आहेत, ते एकमेकांना सांभाळून घेतात, कार्यकर्ते भांडत राहतात, नेते भांडत राहतात, end of the day Pawar एक आहेत. हा जो संदेश आहे तो ह्या सगळ्या प्रकरणातनं गेला.
त्यांनी जो मुद्दा मांडलाय रोहित पवारांनी, तो दिसतोच आहे दृश्य स्वरूपामध्ये, की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं सरकार चाललेलं आहे, त्यांना 2029मध्ये स्वबळावरती सत्ता हवी आहे. तर त्या स्वबळाच्या नाऱ्यामध्ये आत्ता त्यांचे मुख्य प्रतिस्पर्धी कोण असतील, तर ते ऑब्व्हियसली एकनाथ शिंदे आणि श्री अजित पवार यांचा पक्ष आहे. कारण तिथे तर त्यांना 233 288 पैकी जागा मिळालेल्या आहेत. मग जर स्वबळावरती जायचं असेल तर तुम्हाला अनेक दृष्टीने, म्हणजे तुमच्या पॉलिटिकल आयडिओलॉजी बरोबरच तुमच्या प्रतिमेच्या दृष्टीनं तुम्हाला डॅमेज करणं आवश्यक आहे. जर समजा तसा धोरणात्मक भाग असेल तर देवेंद्र फडणवीस आणि भाजपचा, तर मग हे तर सहज सापडणारे लोक आहेत. कारण ज्या ब्लंटली पार्थ पवारांनी हा सगळा व्यवहार केलाय, कोणी ते दिग्विजय पाटील वगैरे काही संबंध नाही या सगळ्या प्रकरणामध्ये. दिसतं असं आहे की कागदोपत्रीच तुम्ही अडकलात. आता महिन्याभरानंतर जो काही अहवाल येईल तो येईल, त्याच्यावर लोक किती विश्वास ठेवतील ते ठेवतील. पण या सगळ्या प्रकरणात काय दिसतंय, तर अजित पवार यांच्या चिरंजीवांनी हा व्यवहार अत्यंत चुकीच्या पद्धतीनं केला आहे. कागदोपत्री तो चुकीचा दिसताय. भलेही अजित पवार म्हणत असले की मला माहिती नाही आहे, लिगल टीमची मदत नाही घेतली. एंड ऑफ the day सामान्य माणसासाठी हे प्रिव्हिलेज कधीच मिळालं नसतं. ते प्रिव्हिलेज ते त्यांनी वापरलं. आता पुन्हा ती चर्चा सुरू आहे. जेव्हा चंद्रकांत पाटलांनी हे सांगितलं की पुण्यातल्या 22 प्रकरणांची चौकशी सध्या सुरू आहे, ते कशाच्या आधारावरती सांगितलं माहीत नाही, कारण मी जरा रजिस्टर ऑफिसमध्ये माहिती घेतली तर ते म्हणले अशी काही आमच्याकडे माहिती नाही. हे इंडिकेटिव्ह आहे की पुण्यामध्ये असे जमिनीचे अनेक व्यवहार झालेले आहेत आणि ते श्री अजित पवार यांच्याशी निगडीत आहेत. महिन्याभरानंतर जो काही अहवाल येईल तोपर्यंत टांगती तलवार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचा तो एकदम फेस आहे. त्या फेसमध्ये आत्ता जी काही राजकीय गणितं जुळतात त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आणि म्हणून रे राजकारणात घडतं ते तसं जे तुम्हाला आणि मला डोळ्याला दिसतं तसं कधीच असत नाही. त्याच्यात खूप सारे अंतर्पदर असतात. आणि म्हणून मग रोहित पवारांनी तो संदर्भ दिला आहे की ज्यांना त्यांना अडचणीत आणायचं त्यांच्यावरती ते सुपरफास्ट कारवाई करतात. Might be true. आपल्याला काय बघायचंय ह्या निमित्ताने मी अनेक वेळेला म्हणतो की हे राजकीय नेते एकमेकांच्या खरोखरच असे काही असतील तर जे काही राजकीय डाव साधतायत, डाव प्रतिडाव टाकतायत, त्यांना महाराष्ट्राचं हित एवढंच आहे, एवढंच हित आहे की ॲटलिस्ट हे ह्या निमित्ताने महाराष्ट्राला कळतं की महाराष्ट्रात काय चाललंय, जे महाराष्ट्रासमोर आम्ही मांडतोय. मला काय म्हणायचं ते तुम्हाला बरोबर कळलं असेल, कळलंच आहे. आणि मला आनंद आहे की तुम्ही हे व्हिडिओ लाखोच्या संख्येनं बघत आहात. माझी पुन्हा तीच विनंती आहे की सत्याच्या जवळ जाण्याचा, नीट समजून घेऊन मधले भाग समजून सांगण्याचा, आणि सगळे सारखे आहेत आपल्यासाठी, सत्ताधारी घटक पक्ष तिन्ही तसेच तिन्ही विरोधक सारखे आहेत, त्याचं आपण विश्लेषण करतोय. आणि म्हणून हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ दे. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, महाराष्ट्रामध्ये आम्ही जो प्रयोग करतो आहोत की सत्य काय आहे त्याच्या जवळ जाण्याचा, असा अजून तरी दुसरा मला प्रयोग दिसत नाही. असेल तर मला जरूर कळवा. थांबूया आपण इथे.